नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत मेथीची व्हेज मिक्स भाजी कशी बनवायची तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यातल्या त्यात यामध्ये कोणकोणत्या भाज्या जाणार आहेत तेही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि अतिशय पौष्टिक ही भाजी होणार आहे. त्यासाठी काय काय साहित्य लागतं, भाजी कशी बनवायची ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, साहित्य बघून घेऊया. येथे मी अर्धी जुडी मेथी घेतलेली आहे, तर या जागेवर अर्धा मी येथे पत्ताकोबी घेतलेला आहे. दोन ते तीन छान असे पातीचे कांदे चिरून घ्यायचे. त्यानंतर एक मोठा असा येथे टोमॅटो घेतलेला आहे. भरपूर अशी कोथिंबीर, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, हिरवी मिरची आणि सात ते आठ कढीपत्त्याचे पानं. अशा पद्धतीने आपलं साहित्य येथे कंप्लीट झालेलं आहे. कढईमध्ये दोन पळी तेल घातलेलं आहे. एक मोठा चमचा जिरं घालायचं, अर्धा चमचा मी यामध्ये राई घातलेली आहे. त्यानंतर सात ते आठ कढीपत्त्याचे पानं घालायचे आहे. यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि दोन हिरव्या मिरचीचे तुकडे. त्यानंतर यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर ॲड करायची, छान अशी फोडणी द्यायची. आता यामध्ये जे कांदीच्या पातीचे कांदे होते आणि थोडीशी पात अशा पद्धतीने बारीक चिरून घेतलेली आहे, ती सुद्धा यामध्ये ॲड करूया. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपली कांद्याची छान अशी फोडणी दिली गेलेली आहे. आता यामध्ये थोडेसे अख्खे आपण शेंगदाणे घालूया. तर शेंगदाणे अगदी मूठभर घातलेले आहे. तुम्ही येथे शेंगदाण्याचा कूट पण घालू शकतात, पण अख्खे घातल्याने चव छान लागते. त्यानंतर यामध्ये एक मोठा असा बारीक चिरलेला बटाटा घालायचा आहे. बटाटासुद्धा व्यवस्थित असा तळून घ्यायचा आहे. आता यामध्ये अर्धा गड्डा मी पत्ताकोबी घेतलेला आहे, तो छान असा बारीक चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा यामध्ये ॲड करूया. पत्ताकोबीसुद्धा तेलामध्ये छान असा परतून घेतलेला आहे. आता यामध्ये अर्धी जुडी मी मेथी घेतलेली आहे. मेथीसुद्धा बारीक चिरून घ्यायची आहे, स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि सुरुवातीला आपण पत्ताकोबी ॲड केल्यानंतरच मेथी घालायची आहे, जेणेकरून पत्ताकोबीला थोडा वेळ लागतो सॉफ्ट होण्यासाठी आणि मग मेथी घालायची, कारण की मेथी ऑलरेडी घातली तर ती लवकर गळते. अशा पद्धतीने ती चव राहणार नाही हे लक्षात घ्या. म्हणून आधी पत्ताकोबी मग मेथी अशा पद्धतीने भाज्या घालायच्या आहे. आता येथे ना दोन ते तीन मिनटं याच पद्धतीने होऊ द्यायचं आहे. आता यामध्ये अर्धा चिरलेला टोमॅटो ॲड करायचा आहे. पूर्णतः एक टोमॅटो इथे वापरायचा नाही आहे, अर्धा टोमॅटो आपण इथे वापरलेला आहे, तोही जाडसर चिरून ॲड करायचा आहे. अशा पद्धतीने पाच ते दहा मिनिटांसाठी आपण हे वाफवून घेणार आहे. आता यामध्ये मसाल्यांमध्ये अर्धा चमचा हळद, चवीपुरतं मीठ, एक चमचा लाल तिखट वापरलेला आहे. अशा पद्धतीने आता हे मसाले आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. मित्रांनो, यामध्ये मसालेसुद्धा फारसे जाणार नाही, जे घरगुती आपलं लाल तिखट वगैरे आहे तेच जाणार आहे. तरीसुद्धा ही भाजी अतिशय चविष्ट लागते आणि तुम्ही या पद्धतीने एकदा तयार करून बघा, तुम्हाला नक्कीच अतिशय सुंदर पद्धतीने रिझल्ट भेटेल. आता यामध्ये अर्धी वाटी मी पाणी घातलेलं आहे, जेणेकरून बटाटा पत्ताकोबी व्यवस्थित असे शिजेल. अशा पद्धतीने व्यवस्थित अशी भाजी मिक्स करून घ्यायची आहे पाणी ॲड केल्यानंतर आणि पाच ते दहा मिनटं वाफवू देऊया.
तर मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण टीप तुमच्यासाठी. ज्यावेळेस आपण मेथीची भाजी बनवत असतो तर ती सहसा आपण एक जुडी घेत असतो आणि तिची क्वांटिटी ना अगदी थोडीशी होते. मग त्यावेळेस आपण त्याच्यामध्ये डाळ ॲड करतो किंवा शेंगदाण्याचा कूट घालतो किंवा पातळमध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारे ताक घालून, बेसन घालून अशा पद्धतीने ही भाजी बनवल्या जाते. पण तुम्हाला माहीत आहे का, वेळ कमी असेल किंवा टिफिन बॉक्सला किंवा मुलांच्या टिफिन बॉक्सला ऑफिसला आपण जर जात असेल तर त्यावेळेस वेगवेगळ्या भाज्या न करता एकच मेथीची जुडी जर तुम्ही आणली, त्यामध्ये जर वेगवेगळ्या प्रकारच्या मिक्स व्हेज जर ॲड केल्या तर ती भाजी अगदी कढई भरून होते, सगळ्यांना उरून पुरून निघते. त्यातल्या त्यात तुम्हाला वेगळ्या भाज्या करायची गरज नसते. सकाळच्या घाई गडबडीमध्ये अतिशय कमी वेळेमध्ये तुम्ही ही मिक्स व्हेज भाजी टिफिन बॉक्सला सुद्धा देऊ शकता.
तर मित्रांनो, भाजीची टेस्ट वाढवण्यासाठी दोन चमचे मी येथे मुगाची डाळ घेतलेली आहे. मुगाची डाळ अगदी कमी घेतलेली आहे, स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायची आहे. जास्त प्रमाणात मुगाची डाळ वापरायची नाही आहे, फार फार तर एक चमचा किंवा दोन चमचे. तर क्वांटिटी जास्त असल्यामुळे मी दोन चमचे मुगाची डाळ येथे घातलेली आहे. म्हणजेच काय तर नच्या बरोबर, जेणेकरून ही चव छान लागेल. तर एक मुगाच्या डाळीने येथे जी चव असते ना भाजीची ती बॅलन्स करते आणि खूप छान ही भाजी होते. मग दाताखाली डाळसुद्धा येते आणि इतर भाज्यासुद्धा येतात, तर ती चव एक सोडून जाते. त्यासाठी दोन चमचे मुगाची डाळ घालायची आहे. आता पंधरा ते वीस मिनटं झाकण ॲड करून आपल्याला ही भाजी वाफवू द्यायची आहे. पंधरा मिनिटानंतर आपण झाकण साईडला करूया आणि बघू शकता आपली भाजी इथे झालेली आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने थोडंसं जर भाजीमध्ये पाणी असेल तर तुम्ही भाकरीसोबत ही भाजी घेऊ शकतात, पण ह्या भाजीला ना थोडंसं आपण आणखी आटू देणार आहे आणि थोडी कडक करूया. थोडी जर कडक केली ना ही भाजी म्हणजे छान अशी ना कुरकुरीत लागते आणि त्यासोबत आहे ना एक टेस्ट बॅलन्स होऊन जाते. तुम्हाला वाटली तर तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा सर्व करू शकता. थोडंसं पाणी राहिलं तरी चालेल, पण मी आणखी दोन मिनिटांनी हिला नॉर्मल अशी कडक करणार आहे. म्हणजेच काय तर ही भाजी ना छान अशी ना टेस्ट देऊन जाते. तुम्हाला वाटलं तर तुम्ही या पद्धतीने सुद्धा बनवू शकता. आता संपूर्ण भाजीला छान असं तेल सुटले गेलेलं आहे, इतपत मी भाजी छान अशी होऊ दिलेली आहे.
आणि अतिशय कोरडी कोरडी ही भाजी झालेली आहे आणि थोडीशी ना मेथीची भाजी दाताखाली छान लागते, त्यासाठी मी ही फायनल स्टेप केलेली आहे. तर तुम्ही बघू शकता अतिशय सुरेख पद्धतीने आपली मिक्स व्हेजमध्ये मेथीची भाजी झालेली आहे. त्यातल्या त्यात तुम्ही ही ऑफिसलासुद्धा नेऊ शकतात, इतकी सुरेख पद्धतीने होते आणि दिवसभर अजिबात खराब होणार नाही, क्वांटिटीसुद्धा जास्त होते.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपली मेथीची मिक्स वेज भाजी कशा पद्धतीने बनवता येईल ते उत्तम उदाहरण मी तुमच्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अगदी सकाळच्या घाई गडबडीमध्ये वेगवेगळ्या भाज्या न करता तुम्ही जर अशा पद्धतीने भाजी केली तर तुमचा वेळही वाचेल आणि अतिशय पौष्टिक होणार. तर तुम्हाला ही मेथीची मिक्स वेज भाजी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर तुम्हाला काही प्रश्न असेल तर नक्की कमेंटमध्ये विचारा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारे मिक्स वेज भाजी बघायला आवडेल तेही मला कमेंटमध्ये सांगा. अशा पद्धतीने आपला हा छान असा व्हिडिओ मी तुमच्यासोबत प्रेझेंट केलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि खात राहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.